रामकृष्ण हरी. आता सध्या आपण इथे चांदोबाचा लिंब इथे आहोत आणि थोड्याच वेळामध्ये माऊलीच्या माऊलीचं आगमन होत आहे आणि माऊलीच्या नगारखान्याचं आता आगमन झालेलं आहे. त्याच्या पाठीमागे माऊलीचं सुद्धा आगमन होणार आहे, आपण बघू शकता. लाखोच्या गर्दीमध्ये इथे भाविक भक्त जमलेले आहेत चक्रवर्ती ज्ञानोबाराय यांच्या दर्शनाकरिता. आणि इथे अ, माऊलीचं दी पायवारी करत असताना पहिलं उभं रिंगण होणार आहे आणि त्या उभं रिंगण बघण्याकरिता इथे लाखोच्या गर्दीने भाविक भक्त जमलेले आहेत.
पण आता थांबलोय सध्या या वर्षापासून.
आणखी तुमचं काय मत आहे दादा?
नाही, काय नाही, आनंदासाठीच फक्त आनंद आहे.
अ, दादा सुद्धा सांगतील. दादा, काय वाटतं वारीला रिंगण पाहायला आल्याच्या नंतर कोणता आनंद तुम्हाला माऊलीला भेटण्यात मिळतो?
खरं तर बघितलं तर आज हा वारीचा सोहळा आज लोणंद नगरीतून अ, फलटणच्या दिशेनं चाललाय. लोणंद नगरीत आम्ही लोणंद नगरीत असल्या आम्हाला भरपूर प्रमाणात दुःख होतंय की माऊलींचं आमच्या लोणंद नगरीत दोन दिवस अडीच दिवसाचा मुक्काम होता. त्या त्याबद्दल अ, सगळ्यांचं आमचं मनापासून खरं आभार मानलं पाहिजे की हा सोहळा आम्हाला जन्मोजन्मी पाहायला मिळतोय. आणि या वारीची उत्सुकता म्हणजे खऱ्या अर्थानं मेघराजाने आज यावर्षी भरपूर अशी साथ शेतकऱ्यांना दिली आणि प्रचंड असा युवा वर्ग हा अ, वारीमध्ये समावेश झालाय. खरं परत एकदा सगळ्यांचं मनापासून आभारी आहे या वारी सोहळ्याला सगळ्यांनी जे काही सहकार्य केलं त्याबद्दल.
इथे तरुण मंडळीचा सुद्धा तुम्ही उत्साह बघू शकता माऊलीला भेटण्याकरिता, वारीला भेटण्याकरिता. तुम्हाला अशीच अ, वारीमध्ये तुम्हाला पाहायला मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. रामकृष्ण हरी. गजर मुक्ताईचा. आता आता लगेच माऊलीचं सुद्धा आगमन होणार आहे. तुम्ही बघू शकता इथे लाखोने अ, भाविक भक्त जमलेले आहेत माऊलींच्या दर्शनाकरिता. मा-, भाविक भक्तांचा तुम्ही उत्साह देखील बघू शकता.
लाखोच्या गर्दीने जमलेला हा समुदाय फक्त केवळ आणि केवळ फक्त रिंगण बघण्याकरिता हा समुदाय जमलेला आहे. या गोष्टी अ, याने आपल्या लक्षात येतं की वारकरी संप्रदाय हा अ, कोणत्या लेवलवर गेलेला आहे आपल्या आपण बघू शकतो. पायवारी करत असताना वारीतलं हे पहिलं उभं रिंगण होणार आहे आणि या उभ्या रिंगणाकरिता भरपूर असे जनसमुदाय इथं जमलेला आहे.
तुझ्या सोबत राहायला सांगितलं ना ते मीडिया. हो का?
सर्वांचे डोळे रिंगण बघण्याकरता आतुरलेले आहेत. उभ्या रिंगणाकरता जी झालेली गर्दी आहे, जे स- जमलेला समुदाय आहे, फक्त काही वेळासाठी माऊलीचं रिंगण बघण्याकरता आतुरलेले हे वारकरी आणि हा जनसमुदाय. तरुण मंडळी, वृद्ध मंडळी, अं, भरपूर अशा मंडळी इथे जमा झालेल्या आहेत. फक्त आणि फक्त थोड्या वेळाकरिता रिंगण बघण्याकरिता. स्पीकर लावले. अ, आता थोड्याच वेळामध्ये माऊलीचे आगमन होणार आहे आणि उभ्या रिंगणाला सुरुवात होणार आहे. हा इथे जमलेला हा जनसमुदाय फक्त थोड्या वेळाकरता थोड्या वेळाकरता रिंगण बघण्याकरता एवढा जनसमुदाय इथे जमलेला आहे. अ, या अ, वारकऱ्यांचे माऊलींवर किती प्रेम आहे, आपल्या वारकरी संप्रदायावर किती प्रेम आहे, ही या गोष्टीतून लक्षात येते. हा जगामध्ये पाहण्यासारखा अ, हा सोहळा आहे. जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तरी हा सोहळा, या सोहळ्यासारखा दुसरीकडे सोहळा कुठेच पाहायला मिळणार नाही.
भरपूर असं दिंड्यांचं आगमन झालेलं आहे. एकामागे एक अ, भरपूर अशा दिंड्या येत आहेत आणि कधी माऊलीचं आगमन होते आणि कधी रिंगणाला सुरुवात होते अशी सगळ्यांना आतुरता लागलेली आहे. आता थोड्या थोड्याच वेळात तिथे माऊलीचे आगमन होणार आहे. अ, जसं एक आई आपल्या मुलांना भेटण्याकरिता आतुरलेली असते, तशीच ही सर्व वारकरी मंडळी आ, माऊलीला भेटण्याकरिता आतुरलेली आहे. अ, जसं की एका आईचं आणि मुलाचं नातं असतं, तसंच इथं जमलेल्या सर्व वारकऱ्यांना आपल्या माऊलीबद्दल प्रेम वाटते, म्हणून एवढी जनसमुदाय इथे जमा होतो. थोड्याच वेळामध्ये माऊलीचे आगमन होणार आहे. तुम्ही बघू शकता किती जनसमुदाय इथे जमा झालेला आहे. अ, बाबा, तुम्हाला काय वाटतं वारीबद्दल? म्हणजे र- रिंगण बघण्याकरिता आलेत, किती उत्सुकता वाटते तुम्हाला?
फार आनंद वाटते. वीस तीस वर्षापासून आनंद म्हणजे चालू आहे आणि असाच चालू राहा याच्यात माझं फार भाग्य समजतो आम्ही. आणि आम्ही बुलढाणा जिल्ह्यामधून मादनी या गावामधून आलेलो आहोत.
अ, तुम्ही दरवर्षी जोडीनं वारी करता?
हा, जोड्याने वारी करतो आम्ही.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. अ, बाबा गेल्या तीस वर्षापासून अ, अ, जोडीनं वारी करत आहेत. बाबा, तुमच्या अशीच वा- वारी आणखी चालत राहो. अ, या तुम्हाला पुढच्या वाटचालीकरिता मी शुभेच्छा देते. रामकृष्ण हरी. लाखो भाविक भक्त इथे जोडीने हो, एकटे हो, अ, भरपूर असे अ, वारी करता उत्सुकलेले आहेत. रामकृष्ण हरी ताई.
रामकृष्ण हरी.
किती वर्षापासून आले? म्हणजे अ, वारी बघण्यात तुम्हाला काय आनंद मिळतो?
अ, वारी बघण्यामध्ये खूप जास्त आनंद मिळतो. अ, मी डॉक्टर आहे. याआधी पण मी मोफत वैद्यकीय सेवा दरवर्षी वारीमध्ये देत आलेले आहे आणि पायीवारीचा पण अनुभव घेतलेला आहे. खूपच सुंदर आहे. प्रत्येकाने तो अनुभव घ्यावा.
अ, ताई खुद्द डॉक्टर असून अम, इथे वारीमध्ये सेवा देतात आणि त्यांनी पायीवारीचा सुद्धा आनंद घेतलेला आहे. खरंच अ, तुम्ही भाग्यवान आहात बरं का ताई. तुम्ही पायीवारीचा अ, अ, दुसऱ्या क्षेत्रात असून सुद्धा या क्षेत्रात तुम्हाला आवड आहे. पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते तुम्हाला दरवर्षी ही सेवा लाभो. रामकृष्ण हरी.
आमच्याकडे वेळ असला की लोक करतात. तिकडे एवढं हे करतात. जवळ आहे. पंढरपुरात आमचं दोन तास, आळंदी दीड तास. तरी बी
कसं आहे माहिती का, म्हणतात ना जे उडतं ते, काय म्हणतात, विकतं ते विकत नसतं, तशी गोष्ट आहे बघा. तुम्हाला पंढरपूर जवळ लागतं, तुम्हाला जेवावर येत असाल. आता लगेच थोड्या वेळाने माऊलींचं आगमन होणार आहे आणि माऊलीचं आगमन झाल्याच्या नंतर तुम्ही दिंड्यामधला उत्साह पाहू शकता. अ, टाळांचा, मृदंगाचा आवाज अ, तुम्ही पाहू शकता. अम, आई, अ, तुम्हाला काय वाटतं दिंडीबद्दल?
आम्हाला एक नंबर आनंद वाटते. आम्ही दिंडीत डोणगावकर अ, दिंडी क्रमांक एकशे साठ म, रथामागे चाल चालक गुरुय राजेंद्र महाराज सो- झांबरे यां आळंदीकर यांच्या दिंडीत येईलो.
राजेंद्र महाराज.
आम्हाला पहिलीच वारी आनंदाची वाटा लागली.
बरं.
हो, आणि सो यांच्या दिंडीचा सोहळाच वेगळा आहे. व्यवस्था चांगली आहे.
आईंचं म्हणणं आहे की या दिंडीसारखी दिंडी म्हणजे हा सोहळा कुठेच पाहायला भेटणार नाही. अ, दिंडीचं वर्णन हे शब्दात सुद्धा हे वर्णन होत नाही. ज्याला हे ब- वर्णन करायचं असेल किंवा अनुभवायचं असेल त्यांना इकडं आल्याच्या नंतरच ते वर्णन आहे.
व्यवस्था खूप छान आहे.
आहे माऊलीच्या दर्शनाकरता हे छोटं बाळ सुद्धा आलेलं आहे. अ, दादा, काय काय बोलणार या सोहळ्याबद्दल?
सोहळ्याला येऊन लय मस्त वाटते मला.
बोला बोला.
सोहळ्याला येऊन लय भारी वाटते. तर आजारी असून मी आलेलो आहे, कारण की पालखीला येऊन सगळं म्हणजे दुःख बीख सगळं इथं हे होतं, त्यामुळं आलेलो आहे. आणि आमची परुताई पण आलेली आहे.
अच्छा, फार गोड बाळ आहे बरं का.
एक वर्षाचं बाळ आहे.
अच्छा, अ, एवढा पाऊस वगैरे चालू असताना सुद्धा एवढं छोटं बाळ, एक वर्षाचं बाळ आपल्या अ, पा पालखी करता बघण्याकरता आलेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये म्हणजे माऊलींचं आगमन हे झालेलंच आहे. आपण अ, गजर मुक्ताईचा या चॅनलद्वारे, युट्यूब चॅनलद्वारे आपण माऊलीचा सोहळ्याचा आनंद घेणार आहोत. अ, माऊलीचं आगमन झालेलं आहे आणि लगेच थोड्याच वेळाने अ, आपल्या उभ्या रिंगणाला सुरुवात होणार आहे आणि हे उभे रिंगण अनुभवण्याकरिता, याचा आनंद घेण्याकरता लाखो इथं भाविक भक्त जमलेले आहेत. अ, सर्व भाविक भक्तांचे स गजर मुक्ताईचा या युट्यूब चॅनलद्वारे सहर्ष स्वागत. आणि लगेच आता माऊलीचं आगमन होणार आहे. माऊलींचा रथ हा फारच जवळ आलेला आहे. पायवारी करत असताना सर्वप्रथम सर्वात प्रथम येणारे हे तरडगाव येथील उभं रिंगण आणि या अ, रिंगणाकरिता इथे जमलेले हे लाखो भाविक भक्त.
अ, माऊलीचा रथ हा जवळ आलेला आहे आणि अ, लगेच माऊलीच्या रिंगणाकरिता तयारी होणार आहे. पहिल्या रिंगणाचा आता आरंभ होत आहे. माऊलीचे आगमन झालेले आहे. अ, तुम्ही सगळे बघू शकता. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. अ, जर स्वर्गाचा अनुभव घ्यायचा असणार तर आपल्याला इथेच यावं लागणार. आळंदी ते पंढरपूर ही वारी करावी लागणार. अ, उगाच नाही जगद्गुरु तुकोबाराय सांगत की पंढरीस जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. त्या दिनाच्या सोयऱ्याला पांडुरंग परमात्म्याला भेटण्याकरिता आणि हे उभं रिंगण बघण्याकरिता इथं जमलेल्या लाखो न, अ, हे भाविक भक्त अ, आता थोड्याच वेळाने उभ्या रिंगणाला सुरुवात होत आहे आणि झालेलीच आहे. तुम्ही बघू शकता किती प्रमाणात इथे अ, जनसमुदाय जमलेला आहे. अ, माऊलीच्या रथाचं आगमन झालेलं आहे. अ, तुम्ही सगळे बघू शकता. गजर मुक्ताईचा या चॅनलद्वारे अ, रिंगणाला लगेच सुरुवात होणार आहे. अ, माऊली फारच जवळ आलेले आहेत. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, डोळ्याचे पारणे फिटल्यासारखं वाटत आहे. ज्ञानोबा तुकोबारायांच्या गजरामध्ये या अ, उभ्या रिंगणाला सुरुवात होणार आहे.